मित्र हो नमस्कार, मी तुमचा sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. या शब्दाची सवयही तुम्हाला लागलेली आहे आणि तुम्ही नियमित बघत आहात. जवळपास साडेसात लाख सबस्क्रायबर मराठीमध्ये, दोन लाखाच्या आसपास हिंदीमध्ये आणि साठ बासष्ट हजाराच्या आसपास डिवाइनचे सबस्क्रायबर आपले झालेले आहेत. मागच्या सहा वर्षापासून आपल्या गप्पांचा प्रवाह अखंड चालू आहे. अधूनमधून एका दिवसाचा ब्रेक सोडला तर आपण सातत्याने सहा वर्ष बोलत आलो. जवळपास दहा हजार व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याशी संवाद साधलेला आहे सगळ्या चॅनलवरती मिळून. आपण ऐकलंय, आपण बोलतोय, आपण सुचवतोय, सगळं होत आहे, पण या सगळ्यांच्या मध्ये एक एकसुरीपणा येतोय असं मला वाटतंय. काही गोष्टी कबूल करायला हव्यात. एखादी गोष्ट लोकाला आवडते आहे म्हणून ती पुन्हा पुन्हा तशाच स्वरूपात देत राहणं कधी कधी एकांगीपण, नीरस, रटाळपणा, साचलेपणा येऊन जातो. आणि साचलेल्या डोहातील पाण्याची ती शुद्धता, ती अवखळता राहत नाही. पाणी कसं पारदर्शक असलं पाहिजे. हे साचलेपण दूर करायचं असेल ना तर साचलेलं खरवडून काढता आलं पाहिजे, नीट स्वच्छ करता आलं पाहिजे. ते मलाही जाणवत आहे. मी मीही समाधानी नाही आहे याच्यामध्ये. आता ज्या स्वरूपाची मांडणी करतोय, मागच्या करत आलोय तेव्हापासूनची, हे साचलेपण दूर झालं पाहिजे आणि ते दूर होण्यासाठी काहीतरी करायला हवं म्हणून काही ब्रेक घ्यायचं ठरवलंय. आत्ता जेवढे व्हिडिओ रेकॉर्डेड आहेत, प्री रेकॉर्डेड आणि जे शेड्युल्ड आहेत, तेवढे दिवस चॅनलवर नियमित व्हिडिओ पडत राहतील. आणि एक दिवस असा येईल आता की ज्या दिवशी शेड्युल्ड व्हिडिओ संपतील त्या दिवशीपासून एखादा दुसरा दिवस हा व्हिडिओ न पडण्याचा असेल. म्हणजे एकाही व्हिडिओत आपण येणार नाहीत, एकही दिवस कोणत्याही चॅनलवर व्हिडिओ पडणार नाही. डिवाइनचे चालू राहतील फक्त. हिंदी आणि मराठी या चॅनलवरती एकही व्हिडिओ पडणार नाही. शेड्युल्ड व्हिडिओ ते संपण्याच्या नंतरच्या एखाद दुसरा दिवस असा चार दिवसाचा कालावधी हा माझ्यासाठी सुट्टीचा आहे. सुट्टीचा म्हणजे बोलण्याच्या विचारापासून सुट्टीपेक्षा काय मांडायचंय याचा विचार करण्यासाठी घेतलेला हा अवकाश आहे.
आणि यानंतर आपण नव्या दमाने, नव्या विषयांना घेऊन, नव्या पद्धतीला घेऊन तुमच्या समोर येणार आहोत. त्यामुळं Analyserचं कार्य फार फार तर दोन दिवस थांबेल, माझं काम चार दिवस थांबेल, असाच तो फरक असेल. त्यामुळं दोन दिवस तुम्हाला कुठला एखाद्या वेळेला व्हिडिओ पडणार नाही अशी स्थिती येईल. बदल खूप होत आहेत. एकूण विचार करण्याच्या पद्धतीतले बदल, हा विचारधारेतला बदल नाही, हा विचारधारेतला बदल आयुष्यात होणे शक्य नाही. नहे घेतले व्रत आम्ही अंधतेने, ही सावरकरांची ओळ लक्षात आहे. देव देश आणि धर्मकार्यात स्वतःला वाहून घ्यावं हे ठरवलेलं आहे आणि त्यासाठीच काम करतो आहोत. त्यामुळे त्यात कोणताही फरक होणार नाहीये. काही गोष्टी अशा असतात ना की अपेक्षांचं ओझं येतं, लोकांना वाटतं की याच्याकडे विषय मांडल्यावर तो सुटेल, आणि हे ओझं फार त्रासदायक असतं. व्यवस्था कधीच आपलीच नसते, कधीच आपली नसते. म्हणजे मी लोकांना काय सांगू, अरे माझी व्यक्तिगत छोटी छोटी कामं जी सरकारकडे सांगितली आहेत ती होत नाहीयेत, हे लोकांना सांगू का? आणि ती झाली नाहीत म्हणून माझा माझ्या माणसांवर कोणताच आक्षेप नाही. म्हणून मी सांगितल्यावर ते काम होईल अशा लोकांच्या ज्या अपेक्षा आल्यात त्यातून थोडंसं बाहेर आलं पाहिजे. त्यामुळं काही दुरावलीत, काही दुखावलीत, काही जण रागावलीत, या सगळ्यांच्या पासून थोडंसं आपल्याला बाजूला, स्वतःला बाजूला करता आलं पाहिजे. कौतुकाचा वर्षाव होताना सुखावून जातो ना, तशा अपेक्षा पूर्ण न झाल्यावर होणाऱ्या टीका सुद्धा सहन करणं हे कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यातून मी गेलो पाहिजे. म्हणूनच हे ठरवलंय की आपण जरासा अवकाश घेऊया, शांतपणे विचार करूया आणि त्यानंतर पुढे जाऊयात का. म्हणून काही अवकाश, काही बदल. जेव्हा चॅनल पुन्हा दोन दिवसानंतर सुरू होईल तेव्हा काय काय बदललेलं असेल, त्याची मांडणी बदललेली असेल, विषयाचं स्वरूप बदललेलं असेल, वेळा बदललेल्या असतील, ग्राफिक्स बदललेले असतील, टॅग बदललेले असतील, बऱ्याच काही गोष्टींचा बदल आपल्या चॅनलमध्ये होणार आहे आणि तो बदल करून आपण पुढे जाणार आहोत. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतमोजणीच्या नंतरच आपण जगाच्या समोर येऊया. त्यामुळं दोन तारखेला होणारं मतदान, त्यानंतर होणारी मतमोजणी आणि मतमोजणीच्या नंतर आपण पुन्हा एकदा तुमच्या समोर येऊन आपल्या मांडणीला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही मला समजून घ्याल एवढीच अपेक्षा आहे. तुम्हाला ही एक अवकाश छोटासा माझ्या अत्याचारापासूनचा मिळून जाईल. नमस्कार.